नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपले स्वागत करतो शेतकरी ओमकार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हीच ती कोंबडी आहे जी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली. ती मित्रांनो बिमारीतून पूर्णपणे बरी होऊन खुडूक झाली आणि मित्रांनो तिने तेरा अंडे दिले होते. त्या तेरामधून तिने तेरा पिल्ले काढले, बारा काढले मित्रांनो. आणि एक पिल्लू आपण स्वतः ऑपरेशन करून काढला, कारण तो पिल्लू अंड्यामधून निघू शकत नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला त्याला ऑपरेशन करावं लागले. त्याचा व्हिडिओ मित्रांनो मी नक्की टाकेन, तुम्ही बघाल. अशा प्रकारे मित्रांनो बघा, ही कोंबडी आपली बिमारीतून ब बरी झालेली. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. बघू शकता. राम राम मित्रांनो.